Nirnayak Elgar या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या यूट्यूब चॅनलवर सामाजिक, राजकीय, धार्मिक आणि इतर महत्त्वपूर्ण विषयाच्या ज्या घटना असतात त्याचं सविस्तरपणे विश्लेषण केलं जातं. आज आपण चर्चा करणार आहोत बोधगया येथील महाबुद्ध विहार याच्या मुक्ती आंदोलनाची. बोधगया जिथे महाबुद्ध विहार आहे, सिद्धार्थ गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, संबोधी प्राप्त झाली, चार आर्य सत्य, अष्टांग मार्ग आणि दुःख म्हणजे काय याचं जे ज्ञान प्राप्त झालं ते ठिकाण. आणि या ठिकाणी हे जे ऐतिहासिक ठिकाण आहे, या ठिकाणी सम्राट अशोकाने भेट दिली होती. सम्राट अशोकाने भेट देऊन इथे जवळपास अंदाजे 1 लाख सोन्याच्या मोहरा देऊन इथे बुद्धविहार बांधलं होतं, बांधलं आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध जिथे ज्ञानप्राप्तीसाठी बसले होते तिथे एक वज्रासन तेही सुद्धा सम्राट अशोकाच्या काळामध्ये बांधलेलं आहे. विहाराच्या अवतीभोवती 9 फुटाची जी भिंत आहे ती भिंत सुद्धा सम्राट अशोकाने बांधलेली आहे. सम्राट अशोकाच्या नंतर अनेक राजे महाराजे असतील, देश विदेशातील भिक्खू असतील, बुद्धांचे अनुयायी असतील, यांनी मोठ्या प्रमाणे दानधर्म देऊन त्या महाबुद्ध विहाराला अनेक प्रकारचं दानधर्म करून ते महाबुद्ध विहार बांधलेलं आहे. लाखो करोडो लोक देश विदेशातून या महाबुद्ध विहाराला भेट द्यायला येतात. जागतिक ते पर्यटन स्थळ आहे, ऐतिहासिक स्थळ आहे, धार्मिक स्थळ आहे. देश विदेशातील बौद्ध बांधवांच्या ती आस्थेचा विषय आहे. आणि अशा या महाबोधी विहाराचं जे ताबा आहे हा ताबा तेथील हिंदू धर्मियांच्या हातात आहे.
म्हणजे ते महाबुद्ध विहार जे आहे ते हिंदूंच्या ताब्यात आहे. जसं आपलं भीमा कोरेगावचा विजयस्तंभ आपल्या ताब्यामध्ये नाही, इतरांच्या ताब्यात आहे, त्याचप्रमाणे महाबुद्ध विहार सुद्धा तिकडच्या ताब्यात आहे. आणि म्हणून ह्या महाबुद्ध विहाराचा नेमका वाद काय? गेले 10 ते 12 दिवस झाले तिथं मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनामध्ये देश विदेशातील बुद्धिस्ट अनुयायी तिथे आलेले आहेत आणि तेच जे भिक्खू असतील, उपासक असतील, मोठ्या प्रमाणात आंदोलन चालले, सरकारकडे मागणी करत आहेत आणि त्यांची एकच मागणी आहे, the Bodh Gaya temple act 1949, हा माझ्याकडे ऍक्ट आहे, हा रद्द करावा, दुसरी काही मागणी नाही. The Bodhgaya temple act 1949 हा ऍक्ट काय करावा? रद्द करावा. आता हा ऍक्ट काय आहे, मूळ आपला मुद्दा समजला पाहिजे. मी तुम्हाला वाचून दाखवतो, म्हणजे तुम्हाला सुद्धा हे आंदोलन कशासाठी सुरू आहे आणि कशा प्रकारचा आपल्यावर अन्याय सुरू आहे हे आपल्याला समजेल. हा जो ऍक्ट आहे तो असा ऍक्ट आहे, बोधगया मंदिर कायदा. बघा, ते विहार आहे पण तिथे त्याला काय नाव दिले, बोधगया मंदिर कायदा 1949, बिहार, इंडिया. बोधगया मंदिर कायदा 1949, 1949चा कायदा 17, 1 जानेवारी 1949 रोजी प्रकाशित, 1 जानेवारी 1950 रोजी सुरू झाली. ही 1 जानेवारी 1950 पासूनची या दस्तऐवजाची आवृत्ती आहे. बोधगया मंदिर कायदा 1949. आता या कायद्याचा बोधगया मंदिर कायदा 1949 असं त्याचं नाव असेल त्याचं, आणि तो लगेच अंमलात येईल. व्याख्या, आता याच्यात व्याख्या बघा केली. मंदिर म्हणजे गया जिल्ह्यातील बोधगया गावाजवळील महाबोधी वृक्षाच्या बाजूला बांधलेले मोठे मंदिर आणि त्यात महाबोधी वृक्ष आणि वज्रासन यांचा समावेश आहे. आता मंदिर इथे विहार आहे, त्याला मंदिर न सांगितलेलं आहे आणि त्या मंदिरामध्ये म्हणजे तिथे काय काय तिथं आहे, तर बाजूला जे महाबोधी वृक्ष त्याच्यामध्ये आहे आणि वज्रासन सुद्धा त्याच्यामध्ये आहे. अशा प्रकारे त्या पहिलं त्याच्यामध्ये उल्लेख केला आहे. मंदिराची जमीन म्हणजे अशी जमीन जिथे मंदिर आणि त्याचा परिसर आहे आणि ती जमीन अशा क्षेत्राला व्यापेल किंवा अशा सीमामध्ये असेल जसे की कायद्याच्या अनुकूलन आदेशाद्वारे बदलले जाईल. सरकार अधिसूचनेद्वारे निर्देश देऊ शकते.
क महंत म्हणजे बोधगया येथील शैव मठाच्या काळातील प्रमुख पुजारी. आता जे महंत असेल तो कोण असेल, पुजारी कोण असेल तिथला, तो तिथं भिक्खू नाही, तो जे शैव मठाचा जो शैव मठाचा काळात तो जो प्रमुख पुजारी आहे, शैव मठाचा जो प्रमुख पुजारी आहे तो प्रमुख पुजारी या बोधगया विहाराचा महंत असेल. समिती म्हणजे कलम 3 अंतर्गत स्थापन केली. आता बघा समिती कशी आहे बघा, आता नीट आहे का. या कायद्याच्या प्रारंभानंतर शक्य तितक्या लवकर कायद्याच्या अनुकूलन आदेश बदलले सरकार येथे पुढे तरतूद केल्याप्रमाणे एक समिती स्थापन करेल आणि तिला मंदिर, मंदिराची जमीन आणि त्याच्याशी संबंधित मालमत्ताचे व्यवस्थापन नियंत्रण सोपवेल. आता या कायद्यामध्ये काय केलं तर बाबा एक समिती असेल आणि त्या समितीमध्ये या परिसराची सगळी जमीन असेल किंवा त्याचं व्यवस्थापन असेल, हीच ती समिती बघेल. आता समितीमध्ये अध्यक्ष आणि नामनिर्देशित केलेले 8 सदस्य असतील. तर समितीमध्ये एक अध्यक्ष असेल आणि 8 हे नामनिर्देशित सदस्य असतील. सरकार ज्यापैकी सर्व भारतीय असतील. आता हे जे 8 सदस्य आहेत हे सगळे भारतीय असले पाहिजे, त्यापैकी 4 बौद्ध असतील आणि 4 हिंदू असतील. आता याच्यामध्ये हे जे 8 सदस्य आहेत या 8 सदस्यामध्ये 4 बौद्ध असतील आणि 4 हिंदू असतील, ज्यात महंताचाही समावेश आहे. ज्याचे 4 हिंदू आहेत ना, याच्यामध्ये महंत जो आहे त्याचा समावेश असेल. परंतु जर महंत अल्पवयीन असेल किंवा मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असेल किंवा समितीवर काम करण्यास नकार देत असेल तर त्याच्या जागी दुसरा हिंदू सदस्य नेमायचा. परंतु तो आता तो जो महंत आहे तो समजा अल्पवयीन आहे किंवा तो मानसिकदृष्ट्या सक्षम नाही किंवा त्याला त्या कमिटीमध्ये काम करायचं नाही, तर त्या ठिकाणी दुसरा सदस्य हिंदूच नेमला जाईल. गया जिल्हा दंडाधिकारी हे समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतील. आता हे 4, हे 4, 8 झाले आणि त्यांचा अध्यक्ष कोण असेल? हे गयाचा दंडाधिकारी म्हणजे कलेक्टर म्हणजे जिल्हाधिकारी, बरोबर, तो अध्यक्ष असेल. परंतु बट गया जिल्हा दंडाधिकारी ज्या कालावधीत गैर हिंदू असतील तर त्या कालावधीसाठी सरकार समितीचे अध्यक्ष म्हणून एका हिंदूची नियुक्ती करेल. जर तो गयाचा जिल्हा दंडाधिकारी हिंदू नसेल, म्हणजे इतर धर्माचा असेल, तर त्याला अध्यक्ष पण नाही, तर अध्यक्ष हिंदू म्हणून करता येईल, दुसरा हिंदू करायचा.
आलं लक्षात आलं का तुमच्या? जर दंडाधिकारी हिंदू असेल तर तो अध्यक्ष, तुमच्या लक्षात आलं का? हे चार, हे चार, आठ, आणि तो हिंदू अध्यक्ष म्हणजे हे पाच झाले, हे चार बुद्धिस्ट चार झाले, हे पाच झाले. म्हणजे काही निर्णय प्रक्रिया करायची असेल, काही निर्णय घ्यायचा असेल तर ते पाच, पाच इंटू चार, 5 बाय 4 म्हणजे पाचच्या बाजूकडे निकाल लागणार. परंतु दंडाधिकारी, जिल्हा दंडाधिकारी हिंदू नसेल, दुसऱ्या धर्माचा असला ना तर त्याला अध्यक्ष नाही करायचं. तर अध्यक्ष कोणाला करायचा? दुसऱ्या हिंदूचा करायचा, म्हणजे पाच झाले. आता मग त्या सदस्यांचा जो काय तीन आहे, आता यामध्ये हे जे आहे तिथे पिंडदान म्हणजे हिंदूचे सगळे विधी करायला तिथे ह्या कायद्यामध्ये समावेश केलेला आहे. म्हणजे मी काय सगळ्या कायदा तुम्हाला वाचू शकत हे देत नाही, पण आता बघा, समितीचे कर्तव्य या कायद्याच्या किंवा त्या अंतर्गत केलेल्या कोणत्याही नियमाचं, मंदिराची देखभाल आणि दुरुस्ती, मंदिराच्या जमिनीची सुधारणा, यात्रेकरूचे कल्याण आणि सुरक्षितता आणि मंदिरात पूजा आणि मंदिराच्या जमिनीवर पिंडदान. आता तिथे तथागत भगवान गौतम बुद्धांना संबोधी प्राप्त झालेली आणि तिथे पिंडदान सुद्धा तिथे ह्या कायद्याने अलाउड केले आहे. हा एक महत्वाचा एक मुद्दा आहे. म्हणजे चार चार सदस्य तो एक तर महत्वाचा आहे आणि त्या बुद्ध विहारा इथं पिंडदान करायचं याचा हा सुद्धा मुद्दा आहे. आणि म्हणून हा जो कायदा आहे, हा कायद्याच्या विरोधामध्ये, हा कायदा अन्यायी आहे, हा कायदा बौद्धांच्या विरोधात आहे आणि हे बुद्ध विहार हे बौद्धांना मिळावं. बोधगया ही जगातून लोक तिथे येतात, जगातून तिथे बुद्धिस्ट येतात आणि हे बोधगया बुद्ध विहार हे बौद्धांना मिळावं. हा अन्यायकारक कायदा, हा the Bodhgaya temple act 1949 हा कायदा रद्द करण्यात यावा आणि येथे हे सगळं बुद्ध विहार आहे, हे बुद्ध विहार हे बौद्धांना मिळावं अशा प्रकारचं हे आंदोलन सुरू आहे. आपण सर्वांनी या आंदोलनाला महाराष्ट्रातील सर्व आंबेडकरवादी बुद्धिस्ट यांनी या आंदोलनाला पाठिंबा द्यावा, आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. तसेच ज्या पद्धतीनं तिथे बोधगया इथं ज्या पद्धतीनं ते आपल्या ताब्यात नाही, तर भीमा कोरेगावचा विजयस्तंभ ही आपल्या ताब्यात नाही, तोही दुसऱ्यांच्या ताब्यात आहे, त्याचाही ताबा दुसरीकडे आहे. म्हणजे आपली अस्मितेचं असलेलं विजयस्तंभ आपल्या ताब्यात नाही आणि आपलं अत्यंत पवित्र ज्याला आपण म्हणतो ते महाबोधी विहारही आपल्या ताब्यात नाही. मग आपण चळवळ म्हणजे नेमकं काय करतोय?
हा मला पडलेला एक प्रश्न आहे. आपण करतोय, याला आरक्षण भेटलं पाहिजे, त्या जातीला भेटलं पाहिजे, त्या लोकांना असं झालं पाहिजे. आपला लढा आहे दुसऱ्यांच्यासाठी. जर दुसरे आपल्यासाठी लढतायत का? ते दुसरे जे लोक आहेत ते आपल्यासाठी लढतायत का? नाही लढत. आपण दुसऱ्यांसाठी लढतोय, आपण दुसऱ्यांसाठी लढतोय, पण आपले प्रश्न तसंच ठेवून, आपले प्रश्न आपले तसेच ठेवायचे आणि दुसऱ्यांच्या प्रश्नासाठी आपण लढायचं. मला वाटतं आता आपण विचार केला पाहिजे आणि महाबोधी विहार मुक्ती आंदोलनात सहभागी झालं पाहिजे. भीमा कोरेगाव विजय स्तंभाच्या सुद्धा मुक्ती अभियानात आपण सामील झालं पाहिजे. आपण सर्वांनी हे आंदोलन यशस्वी केलं पाहिजे, हीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि Nirnayak Elgar या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा अशी विनंती करतो. येथेच थांबतो. जय संविधान, जय भीम, नमो बुद्धाय.